जरंडेश्वर प्रकरणामध्ये अंजली दमानिया यांनी थेट अजित पवारांवर आरोप केलेले जरंडेश्वर कारखाना खरेदी झाला असं दमानिया यांनी म्हटलेलं आहे पार्थ पवारांवर गुन्हा दाखल व्हावा यासाठी आक्रमक झालेल्या अंजली दमानिया यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांवरच आरोप केलेत जरंडेश्वर साखर कारखाना खरेदी करण्यासाठी गुरु कमोडिटीज या कंपनीमध्ये ओंकार बिल्डरनं चव्वेचाळीस कोटी टाकल्याचा दावा अंजली दमनिया यांच्याकडून करण्यात आलाय गुरु कमोडिटीज ही कंपनी अजित पवारांशी संबंधित असल्याचा दावाही त्यांनी केलाय या प्रकरणात गुरु कम... कमोडिटीज आणि इतर कंपन्यांमधून झालेल्या कोट्यवधी रुपयांचा व्यवहार हा चुकीच्या मार्गाने झाल्याचा आरोप त्यांनी झी चोवीस तासच्या टू द पॉइंट या कार्यक्रमात केलाय जरांदेश्वरचा एक विषय घेऊया चरांदेश्वर आधी थोडासा त्यांचा एका पाचव्या याचं जे त्यांचं देणं होतं ते देऊ शकले नाही म्हणून अजित पवार जे महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकवरच्या बोर्डवर होते त्यांनी तो कारखाना ऑक्शन केला ऑक्शन केला आणि तो घेतला कोणी बिडिंग न करता गुरुनी घेतला गुरु कमोडिटी नावाच्या कंपनीने मी त्याचे सगळे कागद काढले गुरु कंपनी ही आधी स्थापन झाली होती मुंबईत इथून गेली जयपूरला दोन हजार दहा पर्यंत जयपूरला होती दोन हजार दहाच्या नंतर दोन हजार अकरा ला जेव्हा जरंदश्वर आहे तेव्हा ती मुंबईत येते आणि मुंबईत आल्यावर त्याचे पेपर्स मी तुम्हाला आता दाखवू शकते हवं असेल तर दाखवू का प्लीज की नक्कीच तर ही गुरु कमॉडिटीज गुरु स्टॉक्स सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड नावाची जी कंपनी स्थापन झाली हे त्याचे पेपर्स आहेत hmm. हे त्याचं आर्टिकल ऑफ असोसिएशन आहे याच्यात hmm. जर बघितलं ती इथे मुंबईत स्थापन झाली होती hmm. नंतर ती जयपूरला गेली होती hmm. आणि त्याच्यात दोन हजार अकरा मध्ये पैसे येतात हे जयपूरला गेली दोन हजार दहा पर्यंत जयपूरला होती hmm. आणि त्याच्यानंतर याच्यात पैसे येतात आणि हे पैसे कुठून येतात hmm. कोणाकडनं येतात अचानकपणे तर ओमकार रिएल्टस प्रायव्हेट लिमिटेड जॉईंटली विथ कमल किशोर गुप्ता आणि hmm. ओमकार रिएल्टस प्रायव्हेट लिमिटेड नावाच्या कंपनीमधनं पैसे येतात ते किती येतात ते तुम्हीच बघा वाचून ते ओंकार रिअल्टीची काही चौकशी पण सुरु होती ईडी कडनं ती तेच आहे हो आता तेच ते च, ती ती आहे, ती ते आहे तीच आहे की नाही तेवढं कन्फर्म करायचं पण आले तेवढं मात्र नक्की आता हे फंड रिसिवड ओमकार रिअल्टर्स अँड डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड हे बघायचं आपणच बाजू बघा चव्वेचाळीस कोटी पंचेचाळीस लाख त्याच्याकडे आले हे आले गुरुमध्ये ठीक आहे गुरुमध्ये आले आणि ही कंपनी जरांदेश्वर त्यांनी जरांदेश्वर प्रायव्हेट शुगर मिलला त्यांनी लीजवर दिली पण लीजवर आपण इंटरेस्ट तरी घेतो किंवा त्यांच्याबरोबर प्रॉफिट शेअरिंग करतो प्रॉफिट शेअरिंग करायची गरज नाही असं माझ्याकडे पेपरवर आहे इंटरेस्ट द्यायची गरज नाही असं माझ्याकडे पेपरवर आहे का केलं असं प्रेक्षकांना समजुतीसाठी कारण गुरु कमोडिटीजमध्ये पैसा आला तो रूट होऊन कसा आला ते अजित पवारांनी सांगावं हे ओंकारकडून आला आणि ह्यांनी काय केलं अजित पवारांनी आणि जिथे आपण पुन्हा म्हणतो ऑफिस ऑफ प्रॉफिट तर ही इज अ डायरेक्टर विथ महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँक ज्यांनी त्याला ऑप्शन केलं ह्यांची कंपनी ते लीजवर घेते ठीक आहे आता जरांदेश्वरचे सगळे पैसे हे जे आहेत हे जय ॲग्रोटेक ही जय अॅग्रोटेक कोणाची आता जय नावावरनच कळेल त्यांच्या दुसऱ्या मुलाचं नाव जय आहे पण नाव असून त्यांची कंपनी होती असं थोडी नाही नाही ते बनवलीच त्याच्या हा मी नाव आहे त्यांची हो हो सरळ सरळ दाखवा ना मी दाखवते आपल्याला माझ्या समोर आहे जरांडेश्वर ती कंपनी स्थापन यांनी केली त्याचे पेपर्स मी तुम्हाला आता दाखवू शकते हवं असेल तर दाखवू का प्लीज दाखवा घेऊन बोलत आहेत आणि आपण एका नॅशनल चॅनलवरती बोलतो म्हणून म्हटलं तुम्ही घेताना पुराव्यासकट बोलत आहात टू द पॉइंट ऑपरेशन सात बारा अध्याय पुढचा अंजली दमान यांची स्फोटक मुलाखत आज दुपारी बारा वाजता फक्त झी चोवीस तासवर